नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. स्वयंपाकघर हे आपल्या घराची ऊर्जा देणारे स्तोत्र आहे. स्वयंपाकघरात केलेले पदार्थ आपण मनापासून खातो, त्यापासून आपल्याला एक प्रकारची ऊर्जा मिळत असते. या ठिकाणी अन्नधान्याची रूपाने माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णाचे वास्तव्य असते. यामुळे आपले स्वयंपाक <clears throat> घर आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. या ठिकाणी विविध रूपाने आपल्याला इतर देवाचे अस्तित्व सुद्धा जाणवते. आपल्या स्वयंपाकघरात आपण विविध वस्तूंचा वापर करतो आणि त्या ठिकाणी आवर्जून ठेवल्या जातात. तसेच त्या वस्तू वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्व आहे. या अशा आहेत की त्यामुळे आपल्या घरात सारखी सकारात्मक ऊर्जा पसरवत असते. त्याचबरोबर या वस्तू धार्मिकरित्या खूप महत्त्व आहे आणि तसेच काही वस्तूंचा वापर हा आयुर्वेदिकमध्ये सुद्धा काही प्रमाणात केला जातो. या वस्तू आपल्या स्वयंपाकघरातून संपू देऊ नये. या पूर्णपणे संपण्याआधी त्या घरात आणून ठेवाव्या. आपल्या घरात सर्वात जास्त ऊर्जा स्वयंपाकघरात असते. जरी आपल्या स्वयंपाकघरात जास्त प्रमाणात ऊर्जा असली तरी त्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही ऊर्जा असते. पण सर्व काही गोष्टी असतात, त्यामुळे आपण घरात नकारात्मक ऊर्जा वाढ होत जाते. अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण करायला नको आणि कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण अशा काही वस्तू पाहणार आहोत त्या कधीही संपल्या गेल्या नाही पाहिजे. पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळदीला खूप महत्त्व आहे हे सर्वांना माहीत आहे. स्वयंपाकघरात असा कोणताही पदार्थ तयार होत नसेल की त्यात हळद वापरली गेली नाही. तसेच हळदीमुळे त्या पदार्थाला एक चव आणि रंग अशा दोन्ही गोष्टी मिळतात. त्याचबरोबर हळदीला औषधी गुणामुळे वापरले जाते. तसेच आपल्या घरातील कार्यासाठी सुद्धा हळदीचा उपयोग होतो. अशी ही सकारात्मक हळद आपल्या घरात अवश्य असायला हवी. ती संपण्याआधी घरात आणून ठेवत जा. दुसरी वस्तू म्हणजे मीठ. ही वस्तू आपल्या जेवणाच्या पदार्थात टाकली गेली नाही तर आपल्याला त्या पदार्थाची चव नकोशी होते. तसेच आपल्या घरात वास्तुदोष असेल तर ते सुद्धा कमी करण्यासाठी मिठाचा वापर केला जातो. त्याचबरोबर नजर उतरवण्यासाठी मिठाचा वापर केला जातो. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ. तांदूळ हे फक्त खाण्यासाठी न वापरता आपण कोणत्याही धार्मिक पूजासाठी सुद्धा त्याचा वापर करतो. आपल्या घरात कोणतीही पूजा असो ती तांदूळ अक्षदा वापरल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टी कधीही घरात संपलेल्या नसाव्यात. लवंग, काळी मिरी या वस्तूसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टीमुळे घरात वाईट गोष्टींचा प्रभाव कमी होतो. तसेच या दोन्ही गोष्टी औषधासाठी वापरल्या जातात. या गोष्टी आपल्या घरातील नकारात्मक गोष्टीला बाहेर काढते आणि वास्तू घरात असणे गरजेचे आहे. यामुळे बाहेरून वाईट गोष्टी घरात येत नाही. या आहेत वस्तू ज्या आपल्या घरात नेहमी असायला हव्या. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक गोष्टी बाहेर जातील. आपण अशा काही गोष्टी जाणून घेऊया, त्यामुळे आपल्या घरात जास्त प्रमाणात नकारात्मक गोष्टीचा प्रभाव जास्त जाणवत असतो. त्याआधी घराबाहेर काढाव्या. पहिली गोष्ट, शिळे अन्न घरात कधीही जास्त दिवस शिळे अन्न ठेवू नये. यामुळे घरात वाईट गोष्टीचा प्रभाव वाढत जातो. त्याचबरोबर कणिक मळून ठेवू नये. घरात जर खराब झालेले धान्यसुद्धा जास्त काळ ठेवू नये. खराब झालेले अन्न लगेच साफ करून ठेवावे. त्याचबरोबर खराब झालेल्या भाज्यासुद्धा घरात जास्त काळ ठेवू नका. त्यामुळे नकारात्मक गोष्टीचा प्रभाव जास्त राहतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.